या ठिकाणी आम्हाला सर्वांनाच उपस्थित राहून खूप आनंद होतोय. खऱ्या अर्थाने 100 वर्षापेक्षा जास्त ज्या गणरायाची कृपा चंद्रकांत जाधव, विश्वनाथ जाधव आणि जाधव बंधूंवर या घरामध्ये राहून झालेली आहे, ही पूर्वपुण्याई आहे पूर्वजांची. कारण देवदेवतांची कृपा होणं ही केवळ आपल्या भक्तीवर, श्रद्धेवर अवलंबून असते, पण ज्यांची पूर्वपुण्याई, ज्यांची पुण्य पूर्वज आहे त्यांची पुण्याई ज्यांच्या घरी थोर, त्यांच्या घरी अशा पद्धतीने साक्षात गणरायाचं 21 वर्ष स्थान 11 म्हणजे 21 दिवसाचं आणि 100 वर्षापेक्षा जास्त होतं. हे खरोखरच भाग्यवंता घरी भजन कीर्तन त्याची वाटप आहे रघुनंदन अशा पद्धतीचंच आहे ते. त्यामुळे खरंच तुम्हाला तुमचा आम्हाला सर्वांनाच हेवा वाटतो की देव तुम्ही केवळ आपल्या पुरता मर्यादित ठेवला नाही, गणराय आपल्या पुरता मर्यादित ठेवला नाही, तर तुमच्या आनंदामध्ये आम्हाला सर्वांना सहभागी करून घेता, हे तुमचं मोठेपण आहे. त्यामुळे खरंच तुमचं कौतुक करावं असं वाटतं. आज आदरणीय आमचे बेटकर साहेब आहेत, आमचे दत्ता कदम आहेत, खास करून आमचे मुंबईवरून सुरेश कदम साहेब उपस्थित राहिलेले आहेत. राणे साहेब खास करून आमच्या कुडाळचे आहेत, त्यांना वाटलं मी मालवणचा विनायक राऊत आहे, मी पण जाऊ, त्यामुळे आपलेपणाच्या भावनेने ते आले गाववाले म्हणून भेटायला. पण सुरेश कदम साहेबांचं सुद्धा मला कौतुक करायलाच पाहिजे. इथून ते मुंबई, मुंबई ते संगमेश्वर, चिपळूण अशा पद्धतीचे प्रवास करतात आणि ह्या प्रवासाला अनुसरून माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्यांना एक नवीन जबाबदारी दिली की वडाळा विधानसभेचे उद्याचे गणरायाची कृपा झाली तर उद्या भविष्यामध्ये संगमेश्वरला एक आमदार मिळणार आहे गणरायाच्या कृपेने आणि माननीय उद्धवजींच्या कृपेने. त्यांचं नाव सुरेश कदम, त्यांच्या पाठीशी सुद्धा गणरायाची अशीच कृपा दृष्टी राहू दे. पण चंद्रकांतजी, तुमचं खरंच मला पुनश्च कौतुक करायला पाहिजे. विश्वनाथ जाधव आहेत, ते कल्याणमध्ये शिवसेनेची जबाबदारी सांभाळत आहेत. तुमचं कुटुंबीय पूर्णपणे या भगव्याशी एकनिष्ठ राहिलेलं आहे आणि म्हणून आम्ही सुद्धा मनापासून एक आपला आमच्या हक्काचा गणपती, आमच्या स्वतःचा घर जसं आहे तसं हे सुद्धा आमच्या स्वतःचं घर समजून आम्ही या आजच्या दिवसाला इथे उपस्थित राहतो. खूप खूप धन्यवाद देतो आणि मला नक्की खात्रीने सांगतो, या गणरायाची पूजा अर्चा केवळ पैशाने होत नसते. फुलं अर्पण केली, अगरबत्ती अर्पण केली, लाडू मोदक अर्पण केले अशाने गणरायाची पूजा होत नसते, तर त्या गणरायाकडे आपली श्रद्धा असली पाहिजे, निष्ठा असली पाहिजे, भक्ती असली पाहिजे. ती भक्ती, ती निष्ठा, श्रद्धा तुमच्या पूर्वजांच्या कृपेने तुमच्या प्रत्येक भावंडांच्या मनामध्ये निर्माण केलेले आहे गणराया.